सोलापूर जिल्ह्यात अवैध गुटख्याने थैमान घातले असल्याने अवैध गुटखा जप्त करण्यासाठी पोलिसांनी सापळा रचून अवैध मार्गाने सांगोल्याकडून टेंभुर्णीकडे गुटखा घेऊन निघालेला पिकअप परिते गावच्या हद्दीत असलेल्या शेळके धाब्याजवळ पोलिसांनी ताब्यात घेऊन 25,23,708 रुपये किमतीचा गुटखा ताब्यात घेऊन चार संशयित आरोपीच्या विरोधात काल सायंकाळी उशिरा टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई माढा तालुक्यातील टेंभुर्णी पंढरपूर रोडवर असलेल्या टेंभुर्णीपासून 12 किलोमीटर अंतरावर परिते हद्दीतील शेळके दहाव्यासमोर येथे काल सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास कारवाई केली. सांगोला पंढरपूरकडून येणारे पिकअप क्रमांक MH 45 AF 2307 या वाहनातून सांगोला येथून पंढरपूरवरून टेंभुर्णीकडे अवैध मार्गाने गुटखा घेऊन जात असल्याची माहिती पंढरपूर ग्रामीण पोलीस प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी अंजना कृष्णा VS यांच्या आदेशाने टेंभुर्णी पोलिसांना माहिती देण्यात आली होती. पंढरपूर टेंभुर्णी मार्गावरील परिते हद्दीतील शेळकेवाडा हॉटेल येथे पोलिसांनी सदर पिकअप ताब्यात घेऊन अन्न व औषध प्रशासनास कळवून अशोक यमनप्पा इलागेर अन्न सुरक्षा अधिकारी यांनी संशयित आरोपी संतोष मोहन नकाते वय 25 वर्ष वाहन चालक रा मु पो अकोला तालुका सांगोला, अनिल सुखदेव बेहरे वय 30 वर्ष राहणार बेहरे चिंचोली तालुका सांगोला, अवैध साठा मालक अभि म्हस्के, वाहन मालक संभाजी अमसिद्ध बन्ने यांच्या विरोधात टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यामध्ये विमल पान मसाला एकूण किंमत 3,74,400, V1 सुगंधित तंबाखू एकूण किंमत 93,600, विमल पान मसाला 10,89,000 रुपये, V1 सुगंधित तंबाखू 1,21,000 रुपये, विमल पान मसाला 38,896 रुपये, V1 सुगंधित तंबाखू 6,864, RMD पान मसाला 1,80,000 रुपये, एक सुगंधित तंबाखू 1,20,000 रुपये असे एकूण 20,23,760 रुपये मुद्देमाल जप्त, वाहन किंमत 5 लाख रुपये, एकूण 25,23,760 रुपये जप्त करून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे करत आहेत. या घटनेमुळे माढा तालुक्यातील अवैध आदित्य अनेक दुकानांमध्ये RMD Vimal व सुगंधी तंबाखू मिक्स करून मावा जोरदार विकला जात असून या होलसेल विकणाऱ्या माढा तालुक्यातला खुरपाई जिवलदार होत असल्याचे समजते. आता यांच्यावरती पण कारवाई होणार काय अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.